Pune जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने पुणे आणि परिसरातल्या पावसाळी पर्यटन स्थळांवर 31 जुलैपर्यंत निर्बंध लादण्यात आलेत. त्यामुळे ज्यांची याच्यावरती घरे चालतात त्यांच्या मनात प्रशासनाबद्दल रोष निर्माण झालाय. bhushi dam परिसरातल्या जवळपास 1,500 कुटुंबाचा या महिन्यात व्यवसाय बुडणार आहे. त्यामुळे bhushi dam lonavala Khandala येथील गावकरी चांगलेच आक्रमक झालेत. आमच्या पाठीत तुम्ही वार केला, आमचा धंदा हा 4 महिनेच असतो, त्यावर तुम्ही निर्बंध लादले, या संदर्भात आम्हाला विश्वासात घेतले नाही असा आरोप गावकरी करत आहेत. लोणावळा खंडाळा अनेक ठिकाणी पावसाळ्यात पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. या हंगामात छोट्या दुकानदारांची चलती असते. काही जण या 4 महिन्यांसाठी कर्ज काढून दुकाने चालवतात असं स्थानिक गावकरी सांगतात. पण यावर्षी या दुकानदारांवर निर्बंधाची कुऱ्हाड कोसळली आहे. लोणावळा खंडाळ्यातील पावसाळी पर्यटन स्थळांवर पर्यटकांना जाण्यास बंदी घालण्यात आली. शिवाय येथे असणाऱ्या दुकानांवरही निर्बंध लादण्यात आले. त्यामुळे स्थानिक गावकरी चांगलेच भडकलेत. पावसाळ्यात भुशी डॅमवर मोठ्या प्रमाणात पर्यटक गर्दी करत असतात. शिवाय लोणावळा खंडाळ्यातील अनेक वर्षा पर्यटन स्थळांवरही मोठी गर्दी असते. मात्र काही दिवसांपूर्वी येथे एक दुर्घटना घडली. एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. पर्यटक नियम पाळत नाहीत. मजा करण्याच्या नादात अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. या घटना टाळण्यासाठी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला. या निर्णयाचा फटका मात्र स्थानिक गावकऱ्यांना बसलाय. हे निर्बंध लादल्यानंतरही पर्यटक येथे येणार की नाही असा प्रश्न त्यांनी केलाय. शिवाय या निर्बंधानंतरही कोणाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्नही त्यांनी प्रशासनाला केला आहे.